आपण दिवसभर घरी गाऊन घालतो. गाऊन तुम्ही कितीही महागडे घ्या किंवा कितीही स्वस्त घ्या, पण गाऊन जेव्हा आपण घालतो ना ते आपण फक्त घरीच वेअर करू शकतो. आपल्याला जर समजा छोट्या मोठ्या कामांसाठी कुठेतरी बाहेर जायचं असेल तर आपल्याला लगेच साडी चेंज करावी लागते किंवा ड्रेस घालावे लागतात. मग अशा वेळी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले जे ड्रेसचे पॅटर्न आहेत ना ते तुम्ही घरी यूज करू शकता, की जेणेकरून तुम्हाला बाहेर जायचे आणि मग लगेचच परत ड्रेस चेंज करत बसा, साडी चेंज करत बसा असं करावं लागणार नाही. आणि गाऊन हे आता खूप कॉमन गोष्ट झालेली आहे आणि त्याच्यापेक्षा काहीतरी युनिकही तुम्हाला यूज करायला मिळेल. तर काय आहे ते चला जाणून घेऊया. हॅलो गाईज, मी प्रियंका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजची माहिती आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा जो पॅटर्न आहे तो कॉटनचे ड्रेस आहेत. कॉटनचे ड्रेस हे कुठल्याही सीझनमध्ये आपल्याला सुटेबल असतात. कॉटनचे ड्रेस हे लाईट वेट असतात, त्यामुळे ते कम्फर्टेबल असतात. ते आपण डेली वेअरसाठी सुद्धा यूज करू शकतो किंवा कुठे बाहेर जायचं असेल तरीसुद्धा यूज करू शकतो. आणि गाऊन वापरण्यापेक्षा जर तुम्ही अशा कॉटनचे कुर्ती सेट यूज केले तर तुम्ही स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल. आणि बघा, गाऊनपेक्षा सुद्धा आपण ड्रेसमध्ये छानच दिसतो, युनिकही दिसतो आणि अट्रॅक्टिव्हही दिसतो. जर तुम्हालाही तुमचा लुक तसा हवा असेल तर या कॉटनच्या ज्या कुर्ती सेट आहे ते तुमच्यासाठीच आहे. तुम्ही नक्की या इमेजेसमधून तुम्हाला जे कोणते ड्रेस आवडतील ना नक्की परचेस करा आणि वेअर करा. तुमचा लुक तुम्ही अट्रॅक्टिव्ह करून घ्या. या ड्रेसमध्ये सध्या जे ट्रेंडिंग चालू आहे त्याच्यामध्ये बांधणी ड्रेस, ब्लॉक प्रिंट असतील, पोटली पॅटर्न, तर अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळे जे पॅटर्न आहेत ना ते याच्यामध्ये पाहायला मिळतील. कलरमध्ये जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये खूप कलर आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर सिलेक्ट करू शकता. या कुर्ती लाईट वेट आहे, त्यामुळे यूज करायलाही तुम्हाला खूप कम्फर्टेबल आहे. हे ड्रेस तुम्ही डेली वेअरसाठी यूज करू शकता, कॉलेजसाठी यूज करू शकता, ऑफिस गोईंग असाल तर त्यासाठी यूज करू शकता. खूप छान ड्रेस आहे. यामध्ये तुम्हाला कुर्ती, त्याच्यावरती पॅन्ट आणि ओढणीचा सेट भेटतो आणि काही ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त कुर्ती आणि पॅन्टचा सेट भेटतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चूज करू शकता. ओढणी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तसं सेट घेऊ शकता, नसेल हवी तर तुम्ही तसं सेट घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलरसुद्धा आहेत आणि डार्क कलरसुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार सुद्धा कलर सिलेक्ट करू शकता. यामध्ये भरपूर डिझाईनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे तुम्ही कोणत्या तुम्हाला आवडतील तशा डिझाईन तसा कलरमध्ये तुम्ही निवडू शकता. सध्या ट्रेंडिंगमध्ये फ्लोरल प्रिंट पण चालू आहेत आणि ते सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह कुर्ती दिसतात फ्लोरल प्रिंटच्या. या कुर्तींमध्ये तुम्हाला व्ही नेक असेल, राऊंड नेक असेल, कॉलर नेक अशा कुर्तीसुद्धा पाहायला मिळतील. कुर्तीजमध्ये स्ट्रेट फिट किंवा मग अनारकली टाईपच्या कुर्तीसुद्धा छान दिसतात. ऑफिस वेअरसाठी सुद्धा तुम्हाला या कुर्ती खूप छान दिसतील. कुर्तीसोबत प्लाझो पॅन्ट असेल किंवा स्ट्रेट पॅन्ट असेल या सुद्धा खूप छान दिसतात. सर्व महिलांना कम्फर्टेबल अशा या कॉटनच्या कुर्ती आहेत. तर या कुर्तींमध्ये बघा तुम्हाला खूप कलरही पाहायला मिळतील, म्हणजे जसे तुम्हाला हवेत लाईट कलर, डार्क कलर, डिझाईनमध्ये जर पाहायला गेलं तर अनेक डिझाईन तुम्हाला अनेक पॅटर्न व्हरायटी अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्हाला जे नेक आहे त्याच्यासुद्धा वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही स्लीव्जमध्ये पाहायला गेलं तर फुल स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज यामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला जसा हवा ना तसा पॅटर्न तुम्ही यामध्ये चूज करू शकता आणि हे वेअर करून तुम्ही तुमचा जो लुक आहे तो क्लासिक, अट्रॅक्टिव्ह, युनिक आणि सोबर बनवू शकता. या कुर्तीची प्राईससुद्धा अगदी तुम्हाला सर्वांना परवडेल अशी आहे. म्हणजे चारशेपासून या कुर्तीचा सेट चालू होतो. हा कुर्ती सेट अफोर्डेबल आहे, त्यामुळे तुम्ही परचेसही करू शकता. तर तुम्हीसुद्धा या कॉटन कुर्ती सेटचा नक्कीच फायदा घ्या आणि छान असा तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह करा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.